संघर्ष ह्या शब्दामध्येच म्हणताना संघर्ष वाटतो, हो ना? मला वाटते जीवनात ॲडजस्टमेंट म्हणजेच संघर्ष अशी परिभाषाच केली आहे लोकांनी आणि ते प्रत्येकासोबत होतच आहे. कारण कोणालाही एखादी गोष्ट संघर्ष केल्यानंतर मिळाली तर ते त्याची परिभाषा काय होईल? समजा मला कोणाचा स्वभाव बदलायचा आहे, तो तर कधी बदलत नाही, तरी आपण त्याच्यासाठी पण संघर्ष करतो. घरातल्या एखाद्या व्यक्ती असतोच असा की आपण प्रयत्न करतोय, जे कधी होत नाही पण त्यासाठी प्रयत्न करतोय. संघर्ष. लोकांनी आपल्याला किंमत द्यावी म्हणून पण संघर्ष. घर नसते ज्याला तो घरासाठी संघर्ष करतो. शिक्षण ज्याच्याकडे नाही तो शिक्षणासाठी संघर्ष करतो. ज्यांच्याकडे वस्तू नाही त्या वस्तूंसाठी लोक संघर्ष करताय. आपण आईवडील मुलांसाठी संघर्ष करतो आहे. काही लोकांना तर सोन्यासाठी सोनं पण घ्यायचं आहे, त्यासाठी पण संघर्षच करायचा आहे. त्यांच्या आवडी निवडी, घरातल्या सर्व लोकांसाठी काय करतो आहे आपण आयुष्यात, तर फक्त म्हणे संघर्ष. जो की त्या शब्दामध्येच तो शब्दच असा आहे, घर्ष. घासून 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 जीवनाचा संघर्ष करतोय. यात माझ्यासाठी असं काहीच नव्हतं असं आपण कधी विचार करणार आहे? या संघर्षामध्ये मी माझ्यासाठी काय केलं? हा संघर्ष होता तरी कोणासाठी? हा विचार करा, एखाद्या दिवशी तर कराच. आणि तुम्ही जर 40+ असले तर हा विचार आताच करायला पाहिजे, कारण त्याचा परिणाम कोणावर झाला आहे? फक्त आपल्या मनावर आणि आपल्या शरीरावर. आता संघर्ष थांबवा, आता संघर्ष थांबवा. आता फक्त विचार आपलाच करा की आपण हा संघर्ष केला, यातून फायदे किती, तोटे किती, त्याचं गणित बसवा आणि सुखी आनंदात जीवन जे आहे त्याच्यामध्ये मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.